माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
मागच्या स्टेज पुढचा शहाणा झाला पाहिजे, एवढी तरी खबरदारी येणार काळात घेतली पाहिजे असं मला तरी वाटतं. कोणी अधिकारी असो नाही तर नसो, फायर ब्रिगेड यंत्रणा सक्षम असते, त्या सगळ्या गोष्टी झाल्या असत्या. खरं तर इथं आल्यावर एक आठ लोक एकाच ठिकाणी, तरुण मुलं पंच्याहत्तर वर्षाचे ज्यांनी स्थापन केलं ते, म्हणजे तीन पिढ्या असं त्यांचं म्हणणं आहे की एकाच वेळेस छोटं बाळ, एक तर वेदना होतात, कामगार पण गेले, परंतु या सगळ्या गोष्टी जर बघितल्या, ठीक आहे, निश्चित solapur मध्ये अशा पद्धतीनं ही सगळी इंडस्ट्री आहे, परंतु नियम कायदे एम आय डी सीने सगळ्या गोष्टी बघण्याची आवश्यकता आहे. फायरची व्यवस्था इथं अपडेट नाही आहे. आता ठीक आहे, इथं सांगतात कॉर्पोरेशन, खरं तर एम आय डी सीचीच जबाबदारी आहे. बिल्डिंग्स सगळ्या व्यवस्थित असल्या नसल्या, आता एक घटनेपासून मला असं वाटतं मागच्या स्टेज पुढचा शहाणा झाला पाहिजे, एवढी तरी खबरदारी येणार काळात घेतली पाहिजे असं मला तरी वाटतं. गुन्हा हा नॅचरली दाखल होत असतो, पण याची सिस्टीम आहे, कारण हा इंडस्ट्रियल एरियामध्ये पोलीस डायरेक्ट गुन्हा नाही दाखल करत. एम एक एम आय डी सीची डिश नावाची यंत्रणा आहे, ती सगळा रिपोर्ट पोलिसांकडे हे करते आणि नंतर गुन्हा दाखल होतो. पोलिसांनी प्राथमिक तपास केला असेल, परंतु याची सिस्टीम जनरल लोकांना वाटते तशी सिस्टीम याच्यातली गुन्हा दाखल आहे आणि हा गुन्हा दाखल होत असतो. याला काही आजचा उद्या होईल एवढंच, पण गुन्हा तर दाखल झाल्याशिवाय राहणार नाही एवढं तर नक्की. कोणी अधिकारी असो नाही तर नसो, फायर ब्रिगेड यंत्रणा सक्षम असते, त्या सगळ्या गोष्टी झाल्या असत्या. आता काय कोणता कलेक्टर किंवा एस पी हातात फायरचं बम घेऊन नाही विझवणार, तिथे इथल्या फायरच्या अधिकाऱ्यांची जबाबदारी, पण तीच यंत्रणा इथं सक्षम नाही असं माझं मत. जे दोषी त्याच्यावर तर कारवाई होईल, परंतु येणार काळात अशा घटना होऊ नये याची खबरदारी आपल्याला घेतली पाहिजे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.